त्या लोकांना परमार्थ लागले पाहिजे. एकनाथ महाराज भारूड करायचे, पण एकनाथ महाराजांनी साडी नाही घातली. एकनाथ महाराज उपरणं घ्यायचे, अशी डोक्यावर घ्यायचे, मस्त गोड गोड बोलून असे भारूड करायचे. पण आज आम्ही साडी घालतो, का बरं घालतो? घालावीच लागते. आज लोक साडीला भुललेले आहे. साडी म्हटलं का तर लाख लोक पार जातात, बाय स्त्री भुलतात, पुरुष भुलतात, म्हणून आम्ही असं नखरा करतो. पण आम्हाला पण भरपूर लोक बोलतात मावशी, भरपूर लोक टीका करतात. आमच्या संताच्या केल्या, आमच्या संत मीराबाईची सुद्धा टीका. ज्या संत मीराबाई राजस्थान मधली आहे, संत मीराबाईला नाचायला लावलं भर सभेमध्ये, घुंगरू फेकले तिच्या पाया, घुंगरू फेकले, चल तू घुंगरू बांध आणि नाच म्हणे. तर संत मीराबाई श्रीकृष्णाची मूर्ती समोर ठेवली आणि सुंदर नृत्य केलं हरिनामामध्ये. पण नाचायचं आहे तर हरिनामामध्ये नाचा, बँड बाजेवर डीजेवर नका नाचू, ही आपली संस्कृती नाही. आपण हे नवरात्रामध्ये देवी बसवतो आणि विसर्जन करायच्या वेळेस आपण डीजे सांगतो आणि त्याच्यामध्ये गाणे कसे सांग, शांताबाई मुन्नी बदनाम होई, हे गाणे संस्कृती आहे का आपली? नाही. चांगले गाणे लावा, चांगल्या देवाच्या गाण्यात नृत्य करा तुम्ही आणि जीवनाचं कल्याण करा मायबापा. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा. एका जनार्दनी संसार केला, काम क्रोध द्वेष धडी गेला, एका जनार्दनी संसार केला काम. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देवो महेश्वरा, गुरु रे साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेवाय नमः. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेवाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. मनोजेवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं. मी म्हटलं तुम्ही गाव गावशी फिरता हो म्हणलं आपला, तुम्ही म्हणलं प्रपंच बघा, संसार बघा आपला म्हणलं, तर माय संसार काही बघायचाच नाही, तो नुसता हिंडायचा. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, तुम्हा सांगते तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार करा, तुम्हा सांगते वेगळे निघावे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघावे कोंडीला, हृदय बंदी स्थान केला विठ्ठल कोंडीला, हो धरिला पंढरीचा कोड, धरिला पंढरीचा कोड, धरिला पंढरीचा कोड. हृदय बंदी स्थाना केला त्या विठ्ठल कोंडीला, ज्या संत जनाबाई पांडुरंग परमात्मा हृदयामध्ये स्थान दिलं आत कोंडीला, त्याचप्रमाणे हृदयामध्ये भगवंताला बसवायचं आहे आणि जीवनाचं कल्याण करायचं मायबाप हो. ना भारोभार नाहीच मिळ जन्म नाहीच मिळू शकत, भारोभार मी तेच सांगत आहे, पण कळलं पाहिजे ना भारुड काय असतं. ज्या संत जनाबाईने विठ्ठलाला आत कोंडलं, संत एकनाथ महाराजांनी सुद्धा श्रीखंड्याहून एकनाथ महाराजांच्या घरी गेले, कामं केले. मग त्याप्रमाणे भगवंत आपल्या पण घरी आला पाहिजे. मग त्यासाठी आपले मन भावना शुद्ध असली पाहिजे. भावविना भक्ती, भक्तीविना मुक्ती, बळीविना शक्ती बोलू नाही. लोकांना उलट ज्ञान प्राप्त झालं, भजन प्राप्त झालं तर लोक अहंकार अभिमान करतात, मी आहे याची शान आहे, अरे मी आहे म्हणून या भजनाची शान आहे, मी आहे म्हणून सगळ्याची शान आहे, असा अभिमान अहंकार नको दादा. आणि तुम्ही किती पंढरीची वारी करा, किती भगवंताचं नाम घ्या, किती काय करा, पण तुमचं मन चित्त एकाग्रता नसेल सगळं व्यर्थच आहे. मी नाही म्हणत, आमचे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. तुम्ही किती त्रिवेणी संगमात स्नान करा, पंढरीला जा स्नान करा, पण तुमचं मन चित्त एकाग्रता सगळं व्यर्थच आहे. पुन्हा तुकोबाराया म्हणतात, म्हणजे शुद्ध नाही तुझी भावना, देव कुठे आहे सांग ना. ज्याची भावना शुद्ध नाही त्याला देव काय कळन. आम्हाला पण लोक बोलतात, आमच्या एक ठिकाणी ऑटो नाक आमच्या भारुड झालेले आहे. महाराज विनोदी बोला ना तुम्ही, महाराज पुरुष नाचा ना तुम्ही, महाराज आम्हाला आनंद वाटते. अरे नालायका तोंडा नालायका विनोदी बोलायला लावते. आम्ही सत्कार्य जनजागृती काम आहोत, लोकांच्या मनामध्ये भक्तिभावनेचं बीज भरा, यासाठी आम्ही असं सोंग घेतला. आम्हाला काही शौक नाही तुमच्या गावात तसं सोंग घ्यावं सांगावं तुम्हाला. आणि आम्हाला पण लोक म्हणतात साडी घालणं पाप आहे, पुरुषांना साडी नाही घालावं, म्हणजे याच्या त्याच्या साड्या चुगल्या करा, याचं त्याचे भांडणं लावा, असं मांस मदिरा खा, दारू प्या, खर्रा तंबाखू खा, हे कळते त्यांना. ना आम्हाला म्हणते साडी नाही घालावं. आमच्या पांडुरंगाने सुद्धा साडी घातली ना. ज्यावेळेस पांडुरंग परमात्माला जनाबाई बोलवायची, मग जनाबाईच्या घरी पांडुरंग परमात्मा यायचे. म्हणजे एक दिवस प्रसंग असा घडला, जनाबाईला पांडुरंग परमात्माला बोलवायचे तर कोण्या रूपात मी बोलवू? तिला सुंदर अभंग म्हणला, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई,
गविताबाई माझे पंढरीचे आई, गविताबाई माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, आ
माझे पंढरी
ओ माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, आ ओ हे ग ये ग विठाबाई,
माझे पंढरीचे आई,
हे ग ये ग
गविताबाई माझे पंढरीचे आई.
ये ग ये ग विठाबाई माझी पंढरीची आई. आमचा पांडुरंग परमात्मा आईवरून सुद्धा गेला. पुन्हा प्रमाण आहे, ज्यावेळेस संत सखूबाईला पंढरपूरला जायचं होतं, मग त्यावेळेस पण सखूबाईला संत जनाबाई सखूबाईच्या नवऱ्याने आणि सासूने खांबाला बांधलं. आमचे पांडुरंग परमात्मा गेले आणि सखूबाईचं रूप घेऊन भाकरी केल्या, पोळ्या केल्या, झाडून टाकलं, सडा टाकला, रांगोळ काढली, कामं सुद्धा केले, साडी सुद्धा घालून सुद्धा राबला. पुन्हा प्रमाण आहे, श्रीमद भागवत कथेमध्ये सुंदर वर्णन कथा येतात. समुद्र मंथन केलं, त्याचा तो अमृत कलेश निघाला. अमृत कलेश देवाने दैतांनी भूतांनी ह्या लोकांनी चोरून नेला. मग आमच्या भगवंता विष्णू भगवंतानी मोहिनीचं रूप घेतलं आणि सुंदर नृत्य केलं मोहिनीचं रूप घेऊन, आणि असं पटकन अमृत कलेश घेतला, निघून आला. पुन्हा प्रमाण आहे, शूद्र कुळातले चोखोबा महाराज, चोखोबा महाराजाच्या घरी कुणीच जायचे नाही त्या काळामध्ये. चला ना आमच्या घरी, माझ्या पत्नीची डिलिव्हरी करायची, चला ना. कोणी जायचे नाही चोखोबाच्या पत्नीची डिलिव्हरी करायला. चोखोबा सख्या बहिणीला बोलवायला गेला, घर खूप दूर होतं, आणि चोको चोखोबाच्या चोखोबाच्या पत्नीची डिलिव्हरी आमच्या पांडुरंग परमात्म्याने सुद्धा केली. साडी घातली. आम्हाला म्हणतात साडी घालणं पाप आहे. अरे तुझं स्वतःच पाहि ना पहिले, स्वतःच जीवन स्वतः घडवा ना. लोकांना कशाला दोष देता? लक्ष चौऱ्याऐंशी फिरून मानव देह प्राप्त झाला. कोणी म्हणतात शंभर वर्ष आयुष्य आहे, ऐंशी वर्ष आहे, चाळीस वर्ष, कोणाला माहीत. आमच्या इथं वय आमच्या तुकाराम महाराज बेचाळीस वर्षाचे आयुष्य जगले फक्त. आमचे स्वामी आमचे ज्ञानेश्वर माऊली एकवीस वर्षाचे असताना जगले. चांगले लोक जास्त वाचतच नाही, लवकर देवाघरी जातात. आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये नाव केव्हा होतात? आमची सिंधुताई सपकाळ म्हणतात माझं पुस्तक कर्नाटकात आहे पण महाराष्ट्रात नाही. याचं कारण या महाराष्ट्रात मरावी लागते बाबा. मेल्यानंतर माणसं मोठे होतात, त्याचं नाव महाराष्ट्र आहे दादा. मातीत गेले परत नव्याने उगवले, त्याचं नाव महाराष्ट्र आहे दादा. अशी सिंधुताई सपकाळ म्हणतात. अहो जिवंतपणात कोणीच नाव घेणार नाही, संधीचं सोनं कोणीच करणार नाही. मग आई बाबा मेले ना, त्याची तीर्थी निघाली ना, मग खूप रडते. मग काय फायदा? जिवंतपणामध्ये पाणी नाही पाजत ना, मग रडते. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन
तुझ्यासाठी जीवन जाळिले, कोणी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही.
तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, कोणी नाही पाणी पाजिले.
पाच वर्षाचं बाळ व्रतार मागेल, सहा वर्षाची नार गर्भील होईल, अठ्ठावीस युगे चक्रवर्ती गौरव पांडव बहु नेनो किती, छप्पन कोटी यादव गेले, पण ती तुम्ही आम्ही जाऊ मागे इथं कोणी न राहती. एकलं यायचं एकलं जायचं, इथं कोणालाच राहायचं नाही माय, सगळ्याला एक दिवस जायचा. पण हुशार बना. लोक आजकाल तुम्हाला चांगली मिळणारच नाही, परमार्थामध्ये पण चांगले नाही मिळणार, जगामध्ये पण चांगले नाही मिळणार. तर कोणी कोणाचं नसते दादा, कोणी चांगलं सांगणार नाही. आज आम्ही आम्हाला संधीचं सोनं मिळालं म्हणून या माध्यमातून तुम्हाला सत्कार्यावर आणायचं आहे, सांगायचं आहे. जगामध्ये कलयुग आहे, कलयुगामध्ये अवघड लोक असतात, जे सुंदर गोड गोड बोलतात ना तेच लोक आपले अंतिघात करतात. स्वामी विवेकानंदजी म्हणतात, गोड बोलणारा माणूस कधीच कोणाचा हित चिंतक नसते. म्हणून काहीतरी तुम्ही हुशार बना, ज्ञानेश्वरी पारायण करा, श्रीमद भागवत कथा श्रवण करा, कीर्तन श्रवण करा आणि जीवनाचं कल्याण करा मायबापो. म्हणून म्हणतात, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा,
मी तुम्हा सांगते मी तुम्हा सांगते
तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार बघा, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघून संसार.
तुम्हा सांगते संसार बघा. तुम्हा सांगते संसार बघा.
संसार करता दगदगले मनी नंदा विकल्या चौघी जणी, संसार करता दगदगले मनी नंदा विकल्या चौघी जणी, तुम्हा सांगते वेगळे निघा वेगळे निघा.